नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, यापूर्वी आपण 1 ते 16 मानकांची माहिती बघितलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 17पासून 30व्या मानकापर्यंतची माहिती बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त स्तर वाचणार नाही, फक्त स्तर 1, 2, 3, 4 आणि त्याला लागणारे 4 पुरावे कुठले असणारे त्या संदर्भात माहिती बघणार आहोत. जरा फास्ट घ्यावं लागेल कारण 148 मानकं पूर्ण करायची आहेत. बघा, स्तर आहे, मानक आहे 17 1.4.1 विद्यार्थ्यांमध्ये आरोग्य, खेळ आणि तंदुरुस्ती राहण्याची आजीवन सवय आणि संस्कृती रुजवण्यासाठी शाळेचे धोरण आहे. जर आपली शाळा पहिल्या स्तरावर असेल तर आपल्याला पुरावा म्हणून क्रीडा नियोजन फोटो, क्रीडा साहित्याचे नोंदवहीचे फोटो, आरोग्य तपासणीच्या नोंदींचे फोटो अपलोड करायचे आहे. जर आपली शाळा दुसऱ्या स्तरावर असेल तर पुरावे म्हणून आपल्याला मैदानाचा फोटो, मैदानी खेळ व बैठे खेळांचे फोटो, योगा डेचे फोटो, आरोग्य तपासणी करतानाचे फोटो, क्रीडा सहभाग स्पर्धांमध्ये घेतलेले सहभाग आणि त्याचे मिळवलेले यश. जर आपली शाळा तिसऱ्या स्तरावर असेल तर आपण तिथे क्रीडा नियोजनाचे फोटो, क्रीडांचे जे तासिका आहे वेळापत्रकामध्ये त्या सर्व तासिकांचे सर्व वर्गाचे वेळापत्रकाचे फोटो. त्यानंतर जर चौथ्या स्तरावर आपली शाळा असेल तर क्रीडा उपक्रम यादीचा फोटो, शारीरिक शिक्षणाचे खेळ घेताना मैदानावरील फोटो, फिट इंडिया खेलो इंडिया या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतल्याचे फोटो इथे आपण अपलोड करू शकतो. पुढे मानक क्रमांक 18मध्ये आपण मानक क्रमांक 18 बघूया. इथे बघा, मानक क्रमांक 18, शाळेतील सर्व मुलांची वार्षिक आरोग्य तपासणी केली जाते. आता वार्षिक आरोग्य तपासणी आपल्या शाळेतील सर्व आपल्याकडच्या सर्व शाळांची केली जाते, दरवर्षी होते. तर याच्यावर जर आपली शाळा पहिल्या स्तरावर असेल तर आपण आरोग्य तपासणी करतानाचे फोटो, आरोग्य तपासणी कार्ड जे मुलांना भेटतात त्याचे फोटो इथे अपलोड करू शकतो. दुसऱ्या स्तरासाठी आरोग्य तपासणी करतानाचा फोटो, लसीकरण फोटो, जंत दिन साजरा करतानाचा फोटो, स्वच्छता सवय विषयकचे फोटो. स्तर 3 पुरावा म्हणून आपण आरोग्य तपासणी करतानाचे फोटो, आरोग्य तपासणी कार्डचे फोटो अपलोड करू शकतो. आणि जर आपली शाळा चौथ्या स्तरावर असेल तर आपण आरोग्य तपासणी करतानाचा फोटो, आरोग्य तपासणी कार्ड फोटो, पालक सभेमध्ये आरोग्यविषयक माहिती सांगतानाचा फोटो, अशा प्रकारे आपण 18व्या मानकासाठी पुरावे सादर करू शकतो. त्यानंतर मानक क्रमांक 19 आहे बघा, शाळेतील सर्व मुलांची तपासणी स्क्रीनिंग प्रशस्त ॲपवर केली जाते. प्रशस्त ॲप अपंगत्व तपासण्यासाठी NCERTने विकसित केलेलं ॲप आहे. यामध्ये विद्यार्थ्यांची मुलांची तपासणी केली जाते. हे आपल्याला जर या मानकाचा विचार करताना आपण विद्यार्थ्यांना पुरावा म्हणून पहिल्या स्तरावर असेल तर प्रशस्ती ॲपचे जे प्रशिक्षण आहे आणि त्याचे प्रमाणपत्राचे फोटो अपलोड करायचे आहेत.
दुसऱ्या स्तरावर जर आपली शाळा असेल तर प्रशस्ती ॲपवर विद्यार्थी नोंदीचा जो स्क्रीनशॉट आहे त्याचा फोटो आपण PDF करून अपलोड करू शकतो. स्तर 3साठी आपण अध्ययनाक्षम स्वमग्न विद्यार्थी नोंदी यांचे फोटो अपलोड करू शकतो. जर आपली शाळा चौथ्या स्तरावर असेल तर आपण प्रवीण स्तरावर पुरावा म्हणून CWSN विद्यार्थ्यांना हाताळण्याचा प्रशिक्षण पुरावा, CWSN विद्यार्थ्यांना उपलब्ध साहित्य व उपकरणे यांचे फोटो अपलोड करू शकतो. पुढचा स्तर क्रमांक मानक क्रमांक 20 आहे. शाळा काळजी, करुणा आणि आदरार्थी वातावरणात मूल्य वृद्धिंगत करते, विविधतेचे स्वागत करते आणि सर्व शालेय भागधारकांत सांस्कृतिक मूल्यांची रुजवणूक करते. या मानकामध्ये आपली शाळा जर पहिल्या स्तरावर असेल तर आपण विद्यार्थी मूल्य शिक्षण मार्गदर्शन करतानाचा विद्यार्थ्यांना आपण मूल्य शिक्षण मार्गदर्शन करतानाचे फोटो अपलोड करू शकतो. त्याच्या संदर्भातले जे नोंदी असतील किंवा अहवाल असतील यांचेसुद्धा फोटो आपण PDF स्वरूपामध्ये अपलोड करू शकतो. जर आपली शाळा दुसऱ्या स्तरावर असेल, एकात्मिक अभ्यासक्रमाच्या माध्यमातून मूल्य प्रदर्शित केली जातात, तर शिक्षकांची नोंदवही, पाठवाचनाची नोंदवही याचे फोटो आपण अपलोड करू शकतो. तिसऱ्या स्तरावर असेल आपली शाळा तर आपण सण, उत्सव, दिनविशेष यांचे फोटो किंवा सांस्कृतिक कार्यक्रमाचे फोटो येथे अपलोड करू शकतो. स्तर 4 प्रवीण स्तरासाठी आपण समाज सहभागाचे फोटो, पथनाट्य, संचय नोंदपत्रक, नोंदवह्या यांचे फोटो अपलोड करू. पुढचा आपला स्तर 21वा आहे मानक. 21व्या मानकामध्ये आपल्याला शाळा वर्गातील आंतरक्रियामध्ये भारताचा वारसा, सभ्यता, नैतिक आणि मूल्यांचे ज्ञान समाविष्ट असल्याचे सुनिश्चित करते आणि विद्यार्थ्यांना समाज, प्राणी आणि निसर्गाप्रती कर्तव्याची जाणीव ठेवण्यास प्रोत्साहित करते. याच्यासाठी जो पहिला स्तर आहे याच्यासाठी आपल्याला पर्यावरण संवर्धन, वृक्षारोपण करतानाचे फोटो अपलोड करू शकतो. आपण संस्कृती दर्शवणारे रांगोळे किंवा वारली चित्र काढले असेल तर त्याचे फोटोसुद्धा अपलोड करू शकतो. दुसऱ्या स्तरासाठी आपण मूल्यांवर आधारित वेळापत्रकाचे फोटो, अहवाल लेखन, बाल सुरक्षा समितीचे अहवाल फोटो अपलोड करू शकतो. तिसऱ्या स्तरावर आपण एक भारत श्रेष्ठ भारत या उपक्रमात सहभाग केल्याचं किंवा त्याचे अहवाल लेखन केल्याचे फोटो अपलोड करू शकतो. जर आपली शाळा चौथ्या स्तरावर असेल तर विद्यार्थ्यांचे निबंध लेखन, विद्यार्थ्यांचे सामाजिक कार्यात सहभाग फोटो, मूल्यांवर आधारित शाळेतील बातम्या, फलक यांचे फोटो अपलोड करू शकतो. 22 मानक आहे. विद्यार्थ्यांच्या कामगिरीचे मूल्यांकन करण्यासाठी शिक्षक मूल्यांकनाच्या बहुविध पद्धती वापरतात. आता मूल्यांकनासाठी ज्या विविध पद्धती वापरल्या जातात त्या स्तरासाठी आपल्याला पुरावा म्हणून पहिल्या स्तरावर आपण जे सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन करतो त्याचे नोंदवहीचे फोटो अपलोड करायचे आहेत. दुसऱ्या स्तरावर जर आपली शाळा असेल तर मूल्यमापनाचे नमुना पुरावे किंवा समग्र प्रगतीपत्रकाचे फोटो पाठवू शकतो. तिसऱ्या स्तरासाठी आपण जे कृती कार्यक्रम तयार केले असतील ते पुरावा म्हणून त्यांचे फोटो अपलोड करू शकतो. आणि चौथ्या स्तरासाठी आपल्याला समग्र प्रगतीपत्रक, विद्यार्थ्यांचे संचयिका याचे फोटो अपलोड करता येतील. पुढील मानक आहे 23 क्रमांक, सहयोगी आणि स्वमूल्यांकन तंत्र समजून एकात्मीकरण केले आहे. या मानकासाठी आपल्याला पहिल्या स्तरावर सहयोगी आणि स्वयंमूल्यांकनाबाबत शिक्षक प्रशिक्षण याचे अहवालाचे फोटो आपण अपलोड करू शकतो. दुसऱ्या स्तरासाठी पाठनियोजनासह शिक्षकांची दैनंदिनी प्रत्येक वर्गाची फोटो आपण अपलोड करू शकतो. स्तर 3साठी सहयोगी मूल्यांकनाचे अभिलेख जे आहेत आपण अभिलेख ठेवतो त्याचे फोटो अपलोड करू शकतो. आणि शेवटच्या चौथ्या स्तरासाठी आपण स्वमूल्यांकनाचे अभिलेखे, समग्र प्रगतीपत्रक यांचे फोटो अपलोड करू शकतो. पुढील मानक क्रमांक 24 बघतोय आता आपण. अध्ययनाचे मूल्यांकन करण्यासाठी क्षमता अध्ययन निष्पत्ती या श्रेणी स्तर म्हणून वापरतात. राष्ट्रीय आविष्कार अभियानात विज्ञान आणि गणित शिक्षण आनंददायी व अर्थपूर्ण बनवण्यासाठी कृती एकत्रित केलेल्या आहेत. यासाठी जो पहिला स्तर आहे त्यामध्ये आपण पुरावा म्हणून मूल्यांकनासाठी शिक्षक सक्षमीकरण कार्यक्रम अहवालाचे फोटो अपलोड करायचे आहेत. स्तर 2साठी जे आपण नमुना पाठाचन काढतो त्याचे नियोजनाचे फोटो अपलोड करू शकतो. तिसऱ्या स्तरासाठी विज्ञान प्रदर्शन किंवा शाळेत प्रयोग करतानाचे फोटोसुद्धा अपलोड करता येतील. आणि चौथा स्तर आहे त्यामध्ये आपण विज्ञान गणित प्रकल्प यादी शिक्षक व विद्यार्थ्यांनी केलेली याचे फोटो, प्रश्नपेढी जे आपण विज्ञान आणि गणित या विषयांसाठी सर्व इयत्तांचे काढणार आहोत त्याचे फोटोसुद्धा अपलोड करता येतील. मानक क्रमांक 25 बघूयात. मानक क्रमांक 25मध्ये आपल्याला प्रत्येक मुलासाठी समग्र प्रगतीपत्रक तयार केले आहे, म्हणजे HFC. सर्व विद्यार्थी त्यांची प्रगती करून सातत्यपूर्ण विकासाकडे निरंतर वाटचाल करतात. पहिल्या स्तरासाठी याच्यासाठी आपल्याला पुरावा म्हणून मूल्यांकन वेळापत्रक, नमुना नोंदी, उपचारात्मक उपक्रम जे घेतले असतील आपण त्या सर्व दस्तऐवजाचे फोटो हे आपण सर्व वर्गांचे घेत असतो. त्यानंतर दुसऱ्या स्तरासाठी आपल्याला समग्र प्रगतीपत्रकांच्या नोंदींचे फोटो, HFCचे ज्या नोंदी आहेत त्याचे आपल्याला फोटो अपलोड करता येतील. तिसऱ्या स्तरासाठी आपल्याला समग्र प्रगतीपत्रकाच्या नमुना, समग्र प्रगतीपत्रक यांच्या नोंदी याचे फोटो आपण अपलोड करू शकतो. प्रवीण स्तरासाठी चौथ्या स्तरासाठी आपण BRC, CRC यांचे अभिप्राय, शेरेबुक यांच्याबद्दल जे अभिप्राय असतील त्यांचे फोटो अपलोड करू शकतो.
पुढचं मानक आहे मानक क्रमांक 26. मानक क्रमांक 26मध्ये आपल्याला स्लॅश, इथे बघा 26, स्लॅश पॅट नॅस सीजच्या ज्या जिल्हा अहवालावर आधारित कृती कार्यक्रम निर्धारित केलेले आहेत. यासाठी आपल्याला पुरावा म्हणून शाळेमध्ये उपलब्ध असणारे स्लॅश नॅस सीज जिल्हा अहवाल विश्लेषण दस्तावेज फोटो अपलोड करायचे आहे. स्तर 2साठी स्लॅश नॅस सीज नंतरच्या प्रक्रियांवर शिक्षकांचे क्षमता विकसन प्रशिक्षण झाले असेल त्याचा फोटो पाठवायचा आहे. तिसऱ्या स्तरासाठी आपल्याला जो आपण विद्यार्थ्यांसाठी कृती कार्यक्रम केला आहे आणि त्याच्या विद्यार्थी प्रतिक्रिया अपलोड करायच्या आहेत. चौथ्या स्तरासाठी आपल्याला स्लॅश नास सीज या परीक्षणाच्या वेळी जिल्ह्याने ठरवलेल्या लक्ष्यानुसार त्याचे अध्ययन क्षमता वृद्धीचे लक्ष्य निर्धारित करते, त्या लक्ष्याचे आपल्याला दस्तावेज जे असतील त्याचे फोटो अपलोड करायचे आहे. जर आपल्या शाळेला हे मानक लागू नसेल तर शेवटचा पर्याय लागू नाही यावर क्लिक करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. पुढचं 27व्या क्रमांकाचं मानक आहे, शाळा आपल्या विद्यार्थ्याची उच्चतम किंवा अधिकाधिक उपस्थिती सुनिश्चित करते. याच्यासाठी आपल्याला विद्यार्थी सर्वेक्षण अहवाल फोटो अपलोड करावे लागतील. त्यानंतर स्तर 2साठी पालक भेट रजिस्टरचे फोटो, स्तर 3साठी पालक मीटिंग शिक्षक पालक मीटिंग रजिस्टरचे फोटो आणि स्तर 4साठी 1 नंबर रजिस्टरचा फोटो. त्यानंतर पुढचा आहे मानक क्रमांक 28मध्ये आपल्याला पॅटच्या अहवालावर आधारित कृती उपक्रम निर्धारित केलेले आहेत त्याचे फोटो. त्याच्यासाठी आपल्याला पहिल्या स्तरासाठी पॅटच्या अहवालाचा फोटो, नंतर दुसऱ्या स्तरासाठी पॅटचं शिक्षक प्रशिक्षण कार्यक्रम जे झालेले आहेत त्याचे फोटो, तिसऱ्या स्तरासाठी आपल्याला कृती कार्यक्रम विद्यार्थी प्रतिक्रिया याचा फोटो अपलोड करायचा आहे आणि स्तर 4साठी पॅटचे सर्व प्रकारचे दस्तऐवज आपण फोटो म्हणून अपलोड करू शकतो. मानक क्रमांक 29मध्ये आपल्याला शाळेमध्ये पायाभूत 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांसाठी 1 ते 3 वर्षाचे बालवाटिका शिक्षण आहे. या मानकासाठी आपल्याला पहिल्या स्तरासाठी ECCE म्हणजेच early childhood care and education या विषयावर शिक्षक प्रशिक्षणाचे पुरावे अपलोड करावे लागतील. स्तर 2साठी चालू शैक्षणिक वर्षात बालवाटिका प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांची प्रवेश संख्याचे फोटो अपलोड करू शकतो. स्तर 3साठी निष्ठा प्रशिक्षण प्रमाणपत्र, इयत्ता पहिली, विद्यार्थी हजेरी, प्रगती संक्रमणबाबतचे जे फोटो आहेत ते अपलोड करू शकतो. आणि स्तर 4साठी आपण निपुण भारत अंतर्गत विद्यार्थ्यांची कामगिरीचे सर्व रेकॉर्ड जे असतील त्याचे फोटो अपलोड करायचे आहेत. मानक क्रमांक 30मध्ये आजचं जे शेवटचं मानक आहे ह्याच्यामध्ये आपण वैविध्यपूर्ण अध्ययन साहित्य स्थानिक भाषेत उपलब्ध करून दिले आहे.
याच्यामध्ये आपण पहिल्या स्तरासाठी पुरावा म्हणून अध्ययन अध्यापन साहित्याच्या यादीचे फोटो किंवा पुस्तकाचे फोटो अपलोड करू शकतो. स्तर 2साठी पाठ्यपुस्तक वाटप रजिस्टर फोटो, पेटीतील साहित्याची यादी यांचा फोटो अपलोड करू शकतो. स्तर 3साठी स्थानिक भाषेतील पुस्तकांची यादीचे फोटो, ई कंटेंट अध्ययन अध्यापन साहित्य यादी यांचे फोटो अपलोड करू शकतो. आणि स्तर 4साठी निपुण व्हिडिओ दाखवतानाचे फोटो, जे आपल्याला निपुण भारतच्या पेटीमध्ये एक पेनड्राईव्ह भेटलेला आहे, त्यामधील व्हिडिओ दाखवण्याचे जे विद्यार्थ्यांचे फोटो आहेत ते इथे अपलोड करू शकतो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण मानक क्रमांक 17 ते 30पर्यंतच्या मानकांची माहिती बघितलेली आहे पुराव्यांसह. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या मानकांविषयी माहिती बघूया. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.